राज्य सरकारच्या मोदी आवास योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील 10,293 ओबीसी तर विशेष मागास प्रवर्गातील 726 लाभार्थ्यांना घरकुलांच्या सोलापूर जिल्हा परिषदेने मंजुरी दिली आहे. जानेवारी अखेरीस सर्व लाभार्थ्यांना बांधकामासाठी 15,000चा पहिला हप्ता मिळणार आहे. 2 महिन्यात उद्दिष्टानुसार 100% लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात आलेली सोलापूर जिल्हा परिषद राज्यात अव्वल ठरली आहे. ओबीसी लाभार्थींना घरकुल बांधणीसाठी पहिला हप्ता 15,000 रुपयांचा, दुसरा हप्ता 45,000 रुपये तर तिसरा हप्ता 40,000 आणि शेवटचा हप्ता 20,000 रुपये असे एकूण 1,20,000 रुपयांचे अनुदान मिळणार आहे. तसेच मनरेगातून मजुरीपोटी 23,280 रुपये आणि स्वच्छ भारत मिशन अभियानांतर्गत शौचालयासाठी 12,000 रुपये देखील दिले जाणार आहेत. ज्या लाभार्थींना घरकुल बांधणीसाठी स्वतःची जागा नाही अशांना आता 1 लाख रुपयांचे अनुदान मिळणार आहे. तत्पूर्वी मोदी आवास योजनेतून पुढील 2 वर्षात आणखी 24,000 लाभार्थींना घरकुल मिळणार आहेत. या योजनेच्या लाभार्थींकडे जात प्रमाणपत्र बंधनकारक आहे. पहिल्या वर्षीचे उद्दिष्ट विलंबाने प्राप्त झाले होते, तरी देखील जिल्हा परिषदेने अवघ्या 2च महिन्यात 100% लाभार्थींचे प्रस्ताव मागवून त्यांना मंजुरी दिली आहे, हे विशेष. राज्यातील इतर कोणत्याही जिल्हा परिषदेने 2023-24 मधील 100% उद्दिष्ट पूर्ण केलेले नाही. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.